मला वाटतं नवी मुंबई महापालिकेने अचानक जवळजवळ बावीस हजार लोकांना चं सर्वेक्षण करून या ठिकाणी जी त्या ठिकाणी घरं बांधली होती अनधिकृत, त्या घरांना त्या ठिकाणी तीन पट टॅक्स वसूल करण्याचा जो गेले कित्येक वर्षापासूनचा पेंडिंग हा विषय आहे. आणि जवळजवळ ही जी लोकं आहेत ती पंचवीस तीस वर्षापासून या ठिकाणी राहत आहेत, टॅक्स भरत आहेत आणि त्यांना आता ते तीन पट दंड आकारून हे करण्याचा जो निर्णय, मला वाटतं चार वर्षापासून या इकडे कुठली बॉडी नाही, इथे निवडणुका झालेल्या नाहीत, लोकप्रतिनिधी नाहीत आणि असं असताना आज बजेट सादर केल्यानंतर त्या बजेटमध्ये सुद्धा आम्हा सांगितलं गेलं की या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा टॅक्स वाढवलेला नाही आणि असं असताना हा नवीनच या ठिकाणी हे आणून आज त्या सर्वसामान्य माणसाला हे करण्याचं त्यांनी हे केलेलं आहे. आणि तुम्ही बघितलं असेल तीन पट टॅक्समध्ये त्या स सर्वसामान्य माणसाला ते परवडणारच नाही. बरं, तो गेले पंचवीस वर्षापासून तो टॅक्स भरतोय आणि त्याकडे तुम्ही परत तीन पट हे वसूल करणार, त्यामुळे हे जी काही करवाढ केलेली आहे ती बरोबर नाही. यासाठी आम्ही त्यांना सांगितले त्या नोटिसा तुम्ही थांबवा आणि करवाढ करू नका. भविष्यामध्ये नगरपालिका ज्यावेळेला इलेक्शननंतर नवीन बॉडी जेव्हा येईल त्यावेळेला त्या धोरणात्मक निर्णय घेऊ त्यावेळेला, तो पण हे का हे थांबवावं अशी विनंती त्यांना प्रशासनाला केलेली आहे. आज तुम्ही बघितलं असेल की तुम्ही बजेट लोकांना भू भूलथापा घालून की आम्ही करवाढ केली नाही, मग ही कसली करवाढ तुम्ही करता? आज बावीस हजार लोकांना नोटिसा काढलेल्या आहेत, म्हणजे आता त्याचे टप्प्याटप्प्याने सुरू केलेले आहेत. आज दोन हजार लोकांना काढले आहेत म्हणजे कुटुंबाला. आता अजून बाकीचे प्रोसेसमध्ये अजून जवळजवळ वीस हजार लोकांची हे तयारी चालू आहे. असं असताना जर तुम्ही करवाढ करत नाही, बजेटमध्ये केलेली नाही, असं असताना ही करवाढ तुम्हाला कोणा कोणाला तुम्ही हे केलेलं आहे, कोणाच्या आदेशाने केलेलं आहे? तर या अशा पद्धतीने मनमानी चालणार नाही. आणि शेवटी जनतेच्या ह्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं असेल सर्वसामान्य माणूस हा तीन टक्के तीन पट हे भरूच शकत नाही. त्यामुळे ही त्याला स्थगिती द्यावी आणि हे सर्व काम थांबवावं अशी आम्ही प्रशासनाला विनंती करतो. अहो, पण आता सत्ताधारी इथे बसलेले आहेत, ते काय झोपलेले आहेत का? तुम्ही त्या खात्याच्या मंत्र्याकडून ते स्टे का नाही आणू शकत?
त्या मंत्र्यांचं तुम्ही जेव्हा तुम्हाला कळलं, जेव्हा नोटिसा जेव्हा या नवी मुंबई शहरातल्या दो दोन हजार कुटुंबाला इथे ज्यावेळेला नोटिसा येतात आणि तुम्ही सांगता की आम्ही कुठल्याही प्रकारची करवाढ या बजेटमध्ये केलेली नाही, आणि असं असताना त्या दोन हजार लोकांना तुम्ही नोटिसा का दिल्या आहेत आणि बाकीच्या वीस हजार लोकांना नोटिसा द्यायच्या आहेत, हे चुकीचं आहे आणि हे खपवून घेतलं जाणार नाही. आणि आज ह्या पद्धतीने नाहीतर आम्हाला रस्त्यावर जनतेसाठी रस्त्यावरती यावं लागेल. आज आम्ही त्यांना सांगितलेलं आहे, हे तुम्ही चुकीचं काम करू नका. प्रशासकीय राजवट जरी असली तरी आज लोक लोकप्रतिनिधी म्हणून जाब विचारणारे जनता या ठिकाणी आहे आणि या पद्धतीने जर तुम्ही काम करणार असाल तर मला वाटतं येत्या निवडणूकसुद्धा त्यांना म महाग पडेल.